हॅलो नमस्कार, मी माझ्या गोडताई आणि मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मनापासून अगदी हृदयातून सर्वांना माझ्या सर्व यूट्यूब फॅमिलीला श्री स्वामी समर्थ. आजचा आपला व्हिडिओ असा असणार आहे की श्री स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रामधील काही खास उपाय मी तुम्हाला सांगणार आहे आणि ते उपाय अगदी छोटे छोटे आहे आणि थोडक्यात आहे, तर ते संपूर्ण व्हिडिओ संपूर्ण बघा आणि अवश्य हे उपाय अवश्य करा आणि तुम्हाला हे उपाय जरूर करायचे आहेत. या उपायाने अवश्य तुम्हाला फायदा होईल. तर कोणते उपाय आहे ते जाणून घेऊया. उपाय ऐकण्याआधी चॅनलवरती जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. आणि हो, तुम्ही जेव्हा सबस्क्राईबचं बटन दाबता तेव्हा ऑल ऑप्शनवर तुम्ही क्लिक करा, म्हणजे तुम्हाला मी जे कोणते व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल, म्हणजे जास्त व्हिडिओ शोधत बसायचं तुम्हाला काम पडणार नाही. त्यामुळे तुम्हाला व्हिडिओला ऑल ऑप्शन दाबून क्लिक करायचं आहे, म्हणजे मी टाकलेले सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर मग व्हिडिओकडे जाऊया. आजचा व्हिडिओ आपला उपायांचाच आहे. आता पहिला उपाय मी तुम्हाला सांगत आहे. आता ज्यांचा विवाह लवकर होत नाही किंवा झाला, इकून तिकून जर आपण म्हणतो ना विवाह जमला परंतु काही कारणाने तो मोडतो, तर त्यासाठी तुम्हाला मी आज उपाय सांगत आहे. आता ज्यांचा विवाह लवकर होत नाही किंवा विवाहात अनेक अडचणी येतात, त्या माझ्या ताईदादांनी नवनाथ भक्तिसार या ग्रंथातील 28वा अध्याय दररोज न चुकता संध्याकाळी तुम्हाला दिवाबत्ती करून झाल्यावर हा तुम्हाला अध्याय 28वा नवनाथ ग्रंथामधील 28वा अध्याय हा तुम्हाला न चुकता दररोज पठण करायचा आहे, वाचायचा आहे. <laughs> आता किंवा ज्यांचा जमून विवाह मोडतो अशा माझ्या ताईदादांनी हा अध्याय वाचायला नक्की सुरुवात करा, तुम्हाला अवश्य फरक पडेल. आता दुसरा उपाय असा आहे की आता आपली मुलं जर का घरामध्ये नीट वागत नसतील किंवा ते अभ्यास करत नसतील, त्यांचं मन अभ्यासामध्ये लागत नसेल, ते खूप घरामध्ये चिडचिड करत असतील. आता काही मुले हल्ली खूप चिडचिड करतात, त्यासाठी नवनाथ ग्रंथामधील अध्याय 5वा आपल्या घरामध्ये दररोज न चुकता आपल्याला वाचायला सुरुवात करायची आहे. या सेवेने खरोखर आपली मुलं अभ्यास करतात किंवा देवाच्या कृपेने ते शांत होते, त्यांच्यावर खरोखर नवनाथ महाराजांची कृपा राहते. तिसरा उपाय आपला, आता तिसरा उपाय असा आहे तुम्हाला तुमच्या नोकरीमध्ये जर कुणाचा त्रास सहन करावा लागत असेल तर दररोज तुमच्या आंघोळीनंतर एक चमचाभर साखर घेऊन तुम्हाला घराच्या बाहेर टाकायची आहे. तुम्ही तुमच्या कामावर जाण्याच्या आधी तांब्याच्या किंवा चांदीच्या भांड्यामध्ये पाणी घेऊन तुमच्या डाव्या हातावर ठेवा आणि तुमचा जो उजवा हात आहे तो त्या भांड्यावरती ठेवा. त्यावर हात ठेवून 7 वेळा तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र असा आहे, चिमी चिमी स्वाहा. कोणता मंत्र आहे? चिमी चिमी स्वाहा. हा मंत्र बोला आणि मनामध्ये म्हणा की माझे घरापासून माझ्या ऑफिसपर्यंत जे जे सर्व शत्रू आहे ते माझ्याशी चांगले वागू द्या. हात जोडून नमस्कार करावा व ते पाणी पिऊन टाकावे. आता चौथा उपाय असा आहे, आता तुमचे व तुमच्या पतीचे किंवा पत्नीचे घरामध्ये जर पटतच नसेल तर तुम्हाला गुरुवारी अगदी कडकडीत उपवास करायचा आहे. तुम्हाला या दिवशी दिवसभर काहीही खायचं नाही. तुम्ही फक्त फलाहार घेऊ शकता. फलाहार कोणता? चहा, दूध, पाणी किंवा नारळ पाणीही तुम्ही पिऊ शकता. सूर्यास्ताच्या वेळी आपल्याला दत्तांच्या मूर्तीसमोर एखादं फळ नैवेद्य म्हणून ठेवायचं आहे. आता तुम्हाला तुमच्या सौभाग्यासाठी प्रार्थना करायची आहे आणि सूर्यास्तानंतर तुम्ही उपवास हा सोडू शकता. असे तुम्हाला सलग 11 गुरुवार उपवास करायचा आहे. यामध्ये जी कोणी माझी ताई करत असेल, तिचा प्रेड असेल किंवा सुतक असेल तर तो गॅप टाकून नंतरचा तुम्ही धरू शकता. अगदी कडकडीत तुम्हाला उपवास करायचा आहे आणि दत्त महाराजांना सांगा की आमच्या पती पत्नीमध्ये कायम गोडवा राहू द्या, अशी मनोमन दत्त महाराजांना तुम्हाला प्रार्थना करायची आहे. पाचवा उपाय आणि शेवटचा खासम खास उपाय आहे तर तो तुम्हाला जरूर ऐकायचा आहे. आता आपल्याला गुरुवारी 5 पूर्ण गाठी घ्यायच्या आहे आणि त्या आपल्याला लाल कपड्यात बांधून एक बंडल बनवायचा आहे आणि तुम्ही जिथे पैसा ठेवता तिथे ते ठेवून द्या. तुमच्या घरातील जी आर्थिक कमतरता आहे ती हळूहळू कमी व्हायला लागते. लक्ष्मी माता तुमच्यावर प्रसन्न राहील आणि लक्ष्मी माता तुमच्यावर जर कृपा करत असेल तर दर महिन्याला ही हळद एका पवित्र ठिकाणी भरून ठेवा आणि नंतर नवीन वेळेस नवीन उपायासाठी ज्या हळदीच्या गाठी आहेत त्या तुम्हाला नवीन घ्यायच्या आहे. हा उपाय लक्ष्मी प्राप्तीसाठी आहे आणि आलेली लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी आहे. वरील उपाय सर्व आपले केंद्रातून मला मिळालेले आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला उपाय करायचे आहे. उपाय खूप पॉवरफुल आणि रिझल्ट देणारे आहे. प्लीज माझ्या ताई दादांना अवश्य करून पहा आणि एकदा तरी अनुभव घेऊन बघा आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगत जा आणि व्हिडिओला लाईक जरूर करत जा. तुम्ही व्हिडिओ बघता पण लाईक करत नाही. आणि व छोटेसे उपाय होते ते तुम्हाला कसे वाटले ते मला जरूर जरूर कळवा. आणि आजचा व्हिडिओ छोटासा होता तो इथेच थांबवते आणि मला कमेंटमध्ये जरूर सांगत जा. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि लाईक करा, शेअर करा, म्हणजे मला समजेल की खरोखर तुम्हाला व्हिडिओ आवडला आहे. आणि चॅनलवरती जर का नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.